फायनली ओमाला आणलेला आहे गाडीमध्ये. ओमा बरं आहे का तुला? चल गुड दे पप्पाला, या आपल्या काकाला. ओके, कसं वाटतंय तुला? बरं वाटतंय का? सुई काढली का हातातली? काढली बाई. आता खायचं नाही बरं का बाहेरचं काहीच. मला जर आईस्क्रीम गोळा आणि बर्फन काय कुरकुरा खाल्लेला दिसला ना, बघ मग माकडाला बोलून हाणायला लावेन मग तुला. आ नाही म्हण. हा, दात घासायचं व्यवस्थित हो. हम्म, शान्या बाळासारखं. चला आता जायचं ना घरी? हम्म, चला.
बस इथं दारात.
वहिनी बरं आहे का?
बरं.
बरं आहे ना?
अगं अगं बाळा तिकडं सर हाताला धक्का लाग.
दुर्गा तुला बरं आहे का ग बाबू? त्या पोरांपेक्षा तुमच्याच अंगातलं जास्त अवसान गेलं असं वाटतंय
अहो, काय ह्याच्या नादाने तापन खोकला जायना झालं.
मला. असं वाटायला लागलंय की आता ओमाला सोडून तुम्हाला ऍडमिट बिडमिट करावं लागतंय.
नको बाबा, वैताग आलाय मला हेच करून.
हा, वैताग आलाय ना? मग खाण्यापिण्याकडे ध्यान द्या व्यवस्थित हो.
मग काय.
घरामध्ये स्वच्छता ठेवा व्यवस्थित.
चल.
बाहेरचं खाऊ नका काहीच, पोरांना देऊ नका काहीच. घरातल्या गोष्टीशिवाय बाहेरच्या वस्तूंना हात लावू नका कुठल्या, म्हणजे खायच्या बरं का, नाही तर माणसाला कुठल्या.
बाय.
काय काय म्हणती दुर्गा?
पाणी. दुधाची बाटली.
जत्रेला जायचं काय वहिनी? जा मग जत्रेला.
आणखीन ह्याला ताप येऊन वाऱ्यात हिंडल्यावर.
नको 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 मग.
नको. त्यांनी औषधं दिलं, गोळ्या औषधं.
हम्म हम्म हम्म
आता कुठं सोडलाय तर बरं.
हम्म.
धर.
ओमा उतर बाळा. हा, तुझ्यासाठी आपण पाळणा खेळायला जाऊ. हा, चला उतरा.
घरी जाते.
घरी जायचं? चार दिवस होता रे बाबू, चार दिवस होता ना मामा तो.
आंघोळी घाला. आंघोळी घाला ना, थोडा वेळ थांबते परत जाते.
कधी
थोडा वेळ थांबते परत जाते.
कुठं पडला कापूस? खाली पडला, खाली पडला.
पडू दे आता, पडू दे, गेला रक्त.
आता बरं वाटतंय का?
त्या सिस्टरला म्हणतोय मला जायचंय घरी, सोडा की.
हा,
म्हणले नाही सोडत तुला अजून.
सिस्टरला वय.
तिला ओळख.
अय अय बघू गाल गाल राहिला का बघू सुजलेला. अयो, इकाला थोबाडायचं सुजलं होतं. ही ही इकाली बाजू सगळे सुजले होते.
खोकून खोकून सुचलं.
खोकून खोकून वय. एवढा खोकत होता का? वहिनी तिकडे चालला का आता तुम्ही?
हा जाते, त्या आंघोळ्या घालते पोरांना.
जत्राला सगळे आलते अहो, तुम्ही का नाही आला?
आता ओम आजारी होता एक काल जत्रा.
म्हणलं थोडा तासभर येऊन जायचं असतं की बावड्याने तुम्ही.
अहो सलाईन चालू होते.
ताई दाजी आलते, तुम्ही पण यायचं असतं ना.
ताईने यायचं असतं ना मग इकडं ओमला बघायला.
कुठं
जत्रेला गेला इकडं नाही तर.
जत्राला जायला येळ आहे थोडा आणि इकडे यायला येळ नाही असं म्हणायचं का तुम्हाला?
फोन करत होत्या की सारख्या, म्हणल्या येते येते, जत्रेला गेला.
होय, फोनवर चौकशा कोणी पण करत. होय, मी तुझी फोनवर चौकशी करतो, झालं का लगीन? हाय असं असतं होय. बरं ठीक आहे, जावा आंघोळ बिंघोळ करा. ओमा नको लोगी खेळायच्या नादी लागू, जा बाबू घरी जा, थोडा आराम कर.
ओमा खेळाच्या नादी नको ओमा लागायला.
अय जा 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 दो
दुर्गा झोपली घरात, चल.
अहो, रडत होता सकाळी रडत होता.
हा जा, दोन गलास घेऊन जा अजून. धर अजून एक गलास बाबू. हं, धर हे, जाऊ दे, घेऊन जा, जा खेळायला तुला.
त्याला जायचं म्हणा होता घरी.
हा पण त्याच्या वामा अय त्याच्यात गोळा बिळा आणशील आईस्क्रीम वाल्याकडनं हो.
त्याला सलाईन टोचत होता आतून.
हम्म.
काय म्हणायचं सकाळी त्या सलाईन मधला मच्छर काढ मला चावतोय.
हा.
हाय घातलं मला कुठे ह्यात म्हणायचा मच्छर काढ ह्यातला.
<laughs> हा.
म्हणलं अवघड आहे.
होय वामा, कुठं होता मच्छर तुझ्या? इथं मच्छर होता वय. आता बरं आहे का?
सलाईन गुदगुद करत असेल.
गुद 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 करत आतली सुई टोचते ना. आता माझ्या इथं नव्हती वय सुई. हो का, आज अजून वन येतं. हो हो, इथं वन दिसला का? ओके,
हम्म.
ते ससून हॉस्पिटलचं. हो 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 हो, इथं
हम्म हम्म. तेव्हा काय लय सोय होता तुला कुठं पण होता.
कुठं पण सुया घातल्या, नऊ का दहा सुया घातल्या होत्या सगळे कुठं पण. अय अय कुठं आहे?
ए पोरा, अरे चल ए, पोरगी झोपली तिथं.
चल की जा की लगेच. ओ वहिनी जावा तुमच्या मग का सोडवायला येऊ घरी?
पिशवी तर घेऊ द्या की. नाही जाते ते आहेत, बसा की त्यांच्यापाशी गेले.
हम्म, या मग थोड्या वेळाने. अय, कधी जाणार आहे तू पुण्याला?
पुण्याला वय उद्या पुण्याला लगेच चालू आता उद्याच्याला.
हा ना.
शुक्रवारपर्यंत थांबणार होता, उद्या काय करताय जाऊन लगेच? का सोडलं की लगेच निघाला.
बघूया.
जरा ओम बस पप्पाच्या पुढं.
चल आणि चल. अन तू ही बॅग ठेवून तू पुढं बसते का?
राहू दे, मी घेते. ओमला बस.
नाही, माग बसतो. दुर्गाला झोपून आलो रे घरात एकटीच आहे.
होय.
हा म्हणलं तू येशील तर खाली डायरेक्ट.
हम्म, नाही.
हा आता एवढं ते सोडलं हे काय आलोय दवाखान्यात. काय ना आता काळजी घ्या म्हणले, खाया देऊ नका बाहेरचं. ते थंड
कशाला झाला त्रास? बाहेरचं खाल्लं म्हणून का?
हम्म, गोळा थंड.
गोळा खाल्ला. ती मिस आहेत मग त्याच्या मिस आहेत.
होय.
हा
होय. <laughs>
ओके. आता पाठवतो सोमवारपासून का. हा जम.
हम्म, त्या बालवाडीच्या होय, इथल्या अंगणवाडीच्या.
त्याच्या मिस आहे त्या. कालच म्हणत होता आम्ही कॉल करणार होतो.
होय. माझ्या ध्यानातच नाही, मी डायरेक्ट आलो आणि गाडी इथंच घातली.
बरं आहे का म्हणलं. हा
नाही, हे होतं दवाखान्यात म्हणून
हा.
हा.
ह्यांनाच म्हणलं आधी करा मग फोन करा भाऊजींना.
हा, ध्यानातच
नुसतं चालतं आणि त्या डॉक्टरांनी विचारतं दिलं मग असं झालं. त्यांना ते म्हणले
बस जाम.
काय आपा कधी यायचं तर
डेंजर म्हणले, उशीर झाला आधी सह्या करा.
उद्या येत्याल, उद्या परवा दिवशी येत्याल.
काय ते ताईला आणि दाजीला काय म्हणतो, कशाला बडबड करतो?
आ, काय तर मी चांगलं ते फोटोसाठी बोललो होतो तर माझ्यावरच ताव धरायला लागला आता.
कशाला उग ते आलंय जवळ आता होऊन जाय उग थोड्यासाठी उग ती नाराज, दाजी नाराज, परत तिकडं.
हा. अरे मी चांगल्यासाठी म्हणलं तुम्हा नाही करणं होत तर म्हणलं मी करतो फोटोचं, पण असं मी चांगलं समजावं सांगायला गेलो न उगं मलाच बोलायला लागल्या तर आमच्या ऐपत काढतो का आणि हेन तेन.
जाऊ दे मी.
मला आलं तर त्याचं दोन मिस कॉल, मी काय उचललं नाही दवाखान्यात असल्यामुळं.
होय.
तीच तुझाच विषय बोलायचा असं.
झाकण ऊन लागतंय का?
काय माहिती, बघ काय म्हणते.
बघतोय, काय बोलू नको, चलो त्यांच्या मनाने काय चालायचं ते आपलं.
नाही का, जाऊ दे, त्यांना जसं वाटते तसं करायचं.
हा,
मी काय लय जास्त हस्तक्षेप करणार नाही, माझं माझं जेवढं कर्तव्य तेवढं पार पाडणार.
करत्यात करू दे.
हम्म.
तारीख धरली, आपलं जायचं, जेवढं करतंय आपलं आहे तेवढं करत राहायचं.
मग काय गोष्ट आपण
लय जास्त करायचं नाही, लय कमी पण करायचं नाही. लय जास्त केलं लय जास्त केलं तर दाजीला पटत नाही, दाजीला वाटतं पटत, आणि लय कमी केलं तर म्हणतात लक्ष देत नाही.
कसं आहे, काय गोष्टी सांगितलेल्या आपल्या ऐकल्या पण नाही तर, आणि कमी केलं गेलं तरी मग ते बडा लक्ष देत नाही, असं पण होतं.
त्यामुळे काय बोल नको.
हम्म.
ह्याला झालंय मोकळा, आता बघतो मी ताईकडे एक चक्कर मारतो उद्याच्याला.
हम्म हम्म
काय नाही तर मला परत त्याला म्हणन की बाबा भाचीचं लग्न आलं, ह्याचं तर कुठंच नाव नाही, कशातच नसतं हे.
हम्म.
उद्या सकाळ सकाळ ताईकडे जा.
तर वहिनी गेली आता घरी, ओमा पण गेला आणि भावड्या पण गेला. तर मला असं वाटलं की ताई जशी जत्रेला जाऊ शकते ताई दाजी वगैरे, त्याच पद्धतीने थोड्या वेळासाठी ओमाला बघायला येऊ शकत नाही का, हे मला पण वाटलं. आणि मी एक दोन कमेंट पण वाचल्या होत्या आणि वहिनींना पण वाटलं, म्हणजे त्यांच्यासाठी जत्रा महत्वाची आहे. मग हे हा लहान जीव, हा ओमा, ह्याचा आजार महत्वाचा नाही का? म्हणजे मला असं वाटलं म्हणून मी बोलतोय. या वहिनींना वाटलं वहिनी बोलल्या म्हणून मी परत ते रिपिटेशन करतोय, नाहीतर पुन्हा ह्याच्यावरून काहीतरी म्हणायची बिनायची, त्यांची त्यांची मर्जी बाबा. असू द्या, आता आहे ओमा बरा. तर चला आता मी एडिटिंग करतोय, आपला लवकरच नवीन एपिसोड येतोय फक्त तुमच्यासाठी या यूट्यूब चॅनलला.